51 लाखाचा धाडसी दरोडा टाकणाऱ्या टोळीला पकडण्यात पोलिसांना यश. कापूस व्यापाऱ्यांना लुटणाऱ्या टोळीचा पर्दाफाश. कापूस व्यापारी गाडी अडवून बेदम मारहाण करत 51 लाख रुपयाचा धाडसी दरोडा टाकणाऱ्या टोळीस पकडण्यात बीड पोलिसांना यश आले आहे. यात सहा आरोपींना अटक केली असून त्यांच्याकडून तब्बल 41 लाख रुपयाची रोकड आणि एक स्विफ्ट डिझायर गाडी असा एकूण 45 लाख रुपयाचा मुद्देमाल जप्त केला आहे. या कारवाईमुळे पोलीस अधीक्षक नंदकुमार ठाकूर यांनी उत्कृष्ट काम केल्याबद्दल स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलिसांना 10,000 रुपयाचे बक्षीस देखील यावेळी दिले आहे. ही सर्व माहिती पोलीस अधीक्षक नंदकुमार ठाकूर यांनी आज पत्रकार परिषदेतून दिली आहे. काय म्हणतात नंदकुमार ठाकूर, ऐकूया त्यांच्या शब्दात.
या या पुढे.
ठरलेलं होतं की त्या दिवसाची माहिती आम्हाला मिळावी म्हणून हा जो कामगार आहे त्याने जो टोळी प्रमुख आहे त्याला माहिती दिली आणि त्या दिवशी ज्या दिवशी मोठी ट्रान्झॅक्शन झाली त्याची माहिती दिल्यानंतर हा गुन्हा घडलेला आहे.
सर.